स्वामी समर्थ. तीस डिसेंबरला पुत्रदा स्मार्त एकादशी आहे. पुत्रदा एकादशी आहे ती वर्षातून दोनदा येते, श्रावणात आणि पौषमध्ये. तर श्रावणातली चुकली असेल तर ही जरूर करा, अजिबात चुकवू नका, कारण पुत्रदा ही नावाप्रमाणे पुत्र देणारी आहे. काही कारणाने ज्यांची प्रेग्नन्सी राहत नाही आहे किंवा बाळ जन्माला यायच्या आधीच असं काही घटना घडत आहेत ज्यांच्याकडे, त्यांनी ही एकादशी करणे खूप गरजेचे आहे. वर्षाच्या आत तुमच्या घरात बाळ खेळेल आणि हा अनुभव भरपूर जणांनी घेतलेला आहे. अनुभविक हे शब्द आहेत, बोल आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं, जोडप्याने म्हणजे पती पत्नी दोघांनी मिळून जर हा उपवास केला तर शंभर टक्के फळ देणारी पुत्रदा एकादशी आहे, जरूर करा. आदल्या दिवशी पुत्रदा एकादशीच्या म्हणजे एकोणतीस तारखेला उपवास नाही करायचा आहे, फक्त शाकाहारी जेवण करून ब्रह्मचर्याचे पालन करायचे आणि एकादशीच्या दिवशी उपवास करायचा आहे. निर्जला नाही केला तरी चालेल, फळं खावा, अन्नाचं सेवन करू नका. सकाळी उठल्यावर बाळगोपाळाची मूर्ती असेल तर तिथे किंवा विष्णूंची मूर्ती फोटो असेल तिथे तुम्हाला काय करायचं आहे, त्यांना पिवळी फुले, लाल वस्त्र अर्पण करायचे, हळद कुंकू अक्षता घालून त्यांची पूजा करायची. गणरायांची, कुलस्वामिनीची, कुलदेवतेची पूजा करून त्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्या गुरूंचं, श्री स्वामी समर्थांचं किंवा तुमचे जे गुरु असतील त्यांचं नामस्मरण करून तुम्ही पूजेला सुरुवात करा. तुम्हाला एक नारळ लागणार आहेत आणि तुळशीची पानंही लागणार आहेत. एक नारळ जो वाचता म्हणजे ज्याच्यात पाणी असेल तो घ्या आणि तो नारळ हातात धरा, त्याला कलावा, लाल कलावा जो मिळतो तो बांधा आणि एक छोटं पिवळं कापडा कपडा असेल ना तो आधीच थोडा पसरवून ठेवा देवाच्या समोर. आणि त्यानंतर जेव्हा तो नारळ कलावा बांधून तुम्ही तुमच्या हातात घ्याल तेव्हा ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. तुमच्या मनातली इच्छा सांगा आणि तो नारळ त्या कपड्यावर ठेवा. त्यानंतर एक एक पान तुळशीची वाहून विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. पती पत्नी दोघांनी मिळून केलं तरी चालेल, जर नाही जमत आहे तर कोणी एकाने जरूर करा. हा, आणि अनुभव नक्की घ्या. आणि आता हा नारळ जो तुम्ही ठेवला आहे तो पिवळ्या कपड्यातला घेऊन तुम्हाला शिवमंदिरात जायचं आहे आज. हो, आज शिवमंदिरात जा, तिथे तो नारळ सन्मानाने ठेवा पिंडीजवळ. पिंडीवरती पाणी आणि दुधाचा अभिषेक करून त्यावरती दोन बेलपत्र आणि दोन सफेद फुलं वाहा. तिथून तुम्ही तुमची मनातली जी इच्छा आहे ती सांगा आणि परत फिरा. मात्र परत फिरल्यावरती मागे वळून बघू नका. घरी या. घरी आल्यावर विधिवत जी पूजा असते एकादशीची ती करा. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा म्हणजे एकादशी एकादशीच्या दुसऱ्या दिवशी द्वादशीला पारण काळ असतो, त्या काळात तुमच्या व्रताचं तुम्ही सोडता करू शकता, म्हणजे सांगता करू शकता. अनुभव घ्या, शंभर टक्के अनुभवी हा उपाय आहे, जरूर करा. श्री स्वामी समर्थ.